अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. उद्या गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडवा गुढीपूजनानंतर तुम्हाला हे २ शब्द म्हणायचे आहे. हा एक बीजमंत्र आहे, तो म्हणायचा आहे. बघा, उद्यापासून हिंदू नवीन वर्षाची सुरुवात होते आणि गुढीपाडवा हा 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त आहे आणि अतिशय शुभ दिवस आहे. कुठल्याही कामाची सुरुवात तुम्ही उद्यापासून करू शकतात. उद्यापासून जे तुम्ही काम सुरुवात कराल तर त्याच्यामध्ये तुम्हाला 100% यश मिळतं. आणि नवीन वर्षाची सुरुवात बघा, तुम्ही काही उपाय करून केली, काही सेवा केली नाही तर संपूर्ण वर्ष तुम्हाला अगदी भरभराटीचं जातं. गुढीपाडवा या दिवसाचं खूप महत्त्व आहे, कारण या दिवसापासून चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून 9 दिवसाचं चैत्र नवरात्र जे आहे ते आपण साजरं करत असतो. असं म्हणतात की या 9 दिवसामध्ये माता दुर्गा देवी आईचा सर्वत्र विविध रूपांमध्ये संपूर्ण भूतलावर ते विचरण करत असतात आणि कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी या 9 दिवसांव्यतिरिक्त चांगला काळ नसतो. तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारच्या समस्या असतील, पैशाच्या समस्या असतील, शारीरिक समस्या असतील, मानसिक समस्या असतील, कोणत्याही प्रकारच्या अडीअडचणी, संकट, दुःख जर तुमच्या घरामध्ये चाललेले असतील तर नक्की तुम्ही हा उपाय करा. हा गुढी उभारल्यानंतर तुम्हाला हा एक मंत्र सांगते आहे, तो म्हणायचा आहे. कामामध्ये बघा बरेचसे अडथळे येत असतात. आपण एखाद्या कामाला सुरुवात करतो, कधी कधी ते काम जे आहे अगदी होण्यापर्यंत येतं पण ते शेवटी होत नाही. तर अशा प्रकारच्या ज्या समस्या आहेत तर या आपल्या आयुष्यामध्ये काय येत असतात, एकतर आपण पितरांची सेवा करत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुलस्वामिनीचा आपल्याला आपल्या कुलदेवीचा आपण आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी अमुक एक दिवशी काही उपाय केले पाहिजे. तर जसं मी तुम्हाला या आधी पण सांगितलं, या चैत्र नवरात्रीमध्ये कमीत कमी एक तरी तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ नक्की करा. हा पाठ तुम्ही जर केला, दुर्गा सप्तशतीचा पाठ एक जरी पाठ केला ना तुम्ही, एका पाठाचं तुम्हाला जे फळ आहे ते 100% मिळतं. म्हणजे एक पण पाठ त्याचा वाया जात नाही. तुम्हाला जसं जमेल, जितके जास्त जमतील तितके तुम्ही पाठ करा, जसं जमेल तसं तुम्ही वाचा. पण या 9 दिवसांमध्ये चैत्र नवरात्रीमध्ये एक तरी तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ केलाच पाहिजे. आता उद्या गुढीपाडव्याला बघा, आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर स्वच्छ व्यवस्थित कपडे घाला, तुम्ही स्वच्छ वस्त्र घाला आणि त्याच्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि उद्या बघा आंघोळ करताना तुम्ही पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र आणि गंगाजल नक्की टाका, तर त्यामुळे आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं. यासोबतच बघा तुम्ही गाईचं कच्चं दूध म्हणा किंवा उटणं म्हणा, मोहरीचं तेल हे टाकून तुम्ही आंघोळ करा. यामुळे आपल्यावर कुठल्या वाईट गोष्टींचा, नकारात्मकतेचा काही प्रभाव झाला असेल तर तो दूर जातो. आणि अशा शुभ दिवशी आपण जे उपाय करतोय तर त्याचा फळ मिळण्यासाठी, तर त्या गोष्टीचा परिणाम होण्यासाठी पहिले आपल्यातली नकारात्मकता घालवणं तितकंच महत्त्वाचं असतं. आता गुढी उभारल्यानंतर तुम्हाला गुढीची पूजा करायची आहे. घरातल्या सगळ्यांनी गुढीला नमस्कार करायचा आहे, प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला गुढीसमोर उभं राहून किंवा तुम्ही तुमच्या देवाऱ्यासमोर उभं राहून 108 वेळेस मी तुम्हाला सोबत मंत्र देते, ओम ह्रीम दुम दुर्गाय नमः. हा माता दुर्गेचा बीजमंत्र आहे. तर हा फक्त केवळ एकदा उच्चारल्याने माता दुर्गेची आपल्यावर कृपा होत असते. आणि बघा, हे चैत्र नवरात्र जे आहे त्याचा उद्या पहिला दिवस आहे आणि उद्याचा दिवस खूप शुभ आहे. तर त्यामुळे तुम्ही न चुकता हा जो मंत्र आहे कमीत कमी 108 वेळेस तुम्हाला म्हणायचा आहे. अगदी एक ओळीचा हा आहे, तर त्यामुळे हा 108 वेळेस म्हणायला तुम्हाला अगदी कमी वेळ लागणार आहे. आणि जेव्हा तुम्ही हा उपाय कराल तेव्हा अगदी मनापासून करा. कुठली पण गोष्ट आपण जेव्हा करतो ना तर ती मनापासून करण्याला तितकंच महत्त्वाचं आहे. कारण उगाचच कोणीतरी सांगितलं नाही करायचं म्हणून केलं असं केलं तर त्याचा काही उपयोग होत नाही. तर बघा, हा उपाय तुम्ही संध्याकाळी सुद्धा करू शकतात. दिवसभर तुम्हाला वेळ नाही आहे, माहिती आहे सगळ्याच ऑफिसला वगैरे सुट्टी असते असं नाही आहे, तर त्यामुळे तुम्ही संध्याकाळी जरी तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. गुढीसमोर उभं राहून तुम्ही म्हणायचं आहे किंवा देवारासमोर तुम्ही उभं राहून म्हटलं तरीसुद्धा चालेल. अनेक दिवसभरामध्ये बघा तुम्हाला जमेल तेव्हा हा उपाय करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, गुढीपाडवा उद्याचा जसा शुभ दिवस आहे, शुभ दिवसाचे जसे आपल्याला काही फळ मिळत असतात, चांगले उपाय वगैरे सेवा केल्यामुळे जसं फळ मिळत असतं, तसंच आपण जर काही चुका केल्या तर त्याचे वाईट परिणामसुद्धा आपल्याला भोगावे लागतात. त्यामुळे उद्याच्या शुभ दिवशी लक्षात ठेवा, कोणाचासुद्धा अपमान करू नका, कोणाला अपशब्द बोलू नका, कोणाची निंदा करू नका, कोणाचं मन काही दुखावेल असं तुम्ही करू नका. भलेही तुम्ही सेवा उपाय करू नका, पण अशा काही वाईट गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या हातून अशा चुका होऊ देऊ नका. कारण काय आहे, वर्षाची सुरुवात आहे आणि जर अशा शुभ दिवशी आपण अशा काही चुका केल्या तर देवी आई माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होते आणि मग त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावेच लागतात. तर त्यामुळे नक्की या गोष्टीची तुम्ही एकदा विचार करा. तर नक्की या चैत्र नवरात्रीमध्ये तुम्ही दुर्गा सप्तशतीचा एकतरी पाठ करा आणि त्यासोबत सांगितलेला हा उपाय नक्की करा. देवी आईला प्रसन्न करण्यासाठी, माता दुर्गेला, माता लक्ष्मीला आपल्याकडे, आपल्या घरावर त्यांची कृपा होण्यासाठी तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. अगदी एक ओळीचाच मंत्र आहे, त्यामुळे आपल्याला फार काही वेळसुद्धा लागणार नाही. मनापासून करा, एवढीच फक्त एक गोष्ट जी आहे ती लक्षात ठेवा. तर हा एक अतिशय महत्त्वाचा उपाय मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.